या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि फायनली बघू शकता, मी इथं आपल्या गाडीवर आलेलो आहे, ते पण कुठं? दाद्याच्या शाळेमध्ये. हे बघू शकता, ही दाद्याची शाळा. आणि या शाळेकडे बघून असं वाटतं की जुन्या फिल्ममध्ये जी दाखवायची ना, हे असं एकदम जुनं आहे, जुनं. बघू शकता कसं आहे. किती उशीर लावला रे?
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे कवटा नाही. तर आता बघू शकतात कवटे मिळतात का.
चल हा.
गजराची.
पडल्या मागच्या माग.
बघू शकता मित्रांनो, आम्ही आलेलो आहे वाड्याजवळ.
आता ही आमच्या शेजारचा वाडा आणि इकडं आपलं घर बघा. हे इथं आपलं घर आणि इकडं वाडा.
दीदींना तुम्हाला नव्हते, मी मागे लागून आलेलो आहे.
शकता मित्रांनो, तिकडं आहे कवटाचं झाड आपण
आणि बघा, ही कवटाचं झाड समोर. कवट आहेत का त्याला? दिसतंय का? हो का? हो, सगळं तिथं. हो, ही कवटाचं झाड आहे. तर आता ह्या नदीतनं आपल्याला जायचं आहे पलीकडं. हे माझ्या फक्त हे रानटी वस्तीवरण खेड्यापेड्यात माझ्या असे करायला भेटते. सिटीत नाही बरं का हे असते माझ्या, अजिबात नाही. ए कभी भी उठून कभी भी चलो, किधर भी चलो, इधर कोई पूछने वाला नहीं, कोई नहीं, कोई नहीं.
हम किधर चलते हैं?
हो, हे आले. ह्याला नको म्हणलं तर हे आले.
ही नको म्हणत होते, मी मागे लागून आलो. बघायचं तर कवटाचं झाड कसं असं नाही.
कवटाला दात असतात बरं का, चावते ती दाद्या.
अरे बाबा, किती काटे बाई.
हा हो नो, आलो इथं खरं. इथं काटं पण आहेत खाली. आता बघूया, आता सापडलं तर ठीक आहे, नाही तर तसंच जायला लागेल बाबा. हा, कुठे? वर येतं, वरचे कसे काढायचे? हे कसलं वारुळ हे बघ. हो हो हो, वाव. जड आहे का? आहे का त्यात? नाही का?
वो तेरे जसं आहे, तेरे.
<laughs> दाद्याला शिमगावलेला दाद्यासारखं. ओके, इकडे तिथे थांब. ओके, इथं सापडते भरपूर आहे. मी तर म्हणलं नाही तर काय नाही. पण बघू शकता कसली कवट आहे तिथं. हो, इकडं कवट. इकडून जाता येईन का तुला? इथनं काय गोष्ट येणार नाही. मी ही ही ट्राय करतोय काढायचं.
होय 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 होय.
वाव, माल आहे, माल आहे. काय माल आहे राव हो. नुसतं कवटच कवट.
ये हा.
हो, तिथं पाय पाशी तो.
ही होय.
हा.
ती नाही चांगली.
नाहीत का इकडं? हो.
हे हाला खराब आहे वाटतं.
असं बघू नंतर ना. तो ते काय करते?
अरे किडलंय तिथे.
फोडून बघून त्याला.
तुझ्याकडे ठेवायचं ना मग. बघू आपण नंतर कसं निघतंय, काय निघतंय. पण आपण बघा 1 2 3 4 5 कवटं आपल्याला इथं सापडल्यात. आणि विषय म्हणजे काय मित्रांनो, इथं कोणच नाही असं वारस म्हणजे कोणाचं असेल काय सांगता येत नाही बघा, इथं सगळं पडीकच आहे. आणि इथं
आणि मला मला फोटो काढायला लावले, मी खुचडू खुचडू सारखंच करत होतो. मी फोटो काढले आहे
आणि हो बघू शकता झाड किती भारी,
झाड बघू शकतात किती.
सगळे आता खराब झाले रे तिथे. आपण टायमिंगला नाही आलो. काय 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 झालेत मित्रांनो, पोकळ झालेत, पोकळ. हो का, हो का, इथे पडलेले हे आहे ना, पोकळ झाले. हे दगड नको आणू. पुन्हा बघू शकता इथे एक वारुळ आहे आणि इथं हा दादा उभा केलाय त्याला तिथं. आणि दोघांची हाईट बघा ना केवढी, ती सेम आहे तेवढी वारुळाची आणि दाद्याची हाईट. आणि तिकडं मागं एक मोठं वारुळ आहे. होय दीदी आहे तिथं, ती केवढं वारुळ आहे बघा. गोमू संगतीन माझ्या तू येशील काय?
गम सांगती ना माझ्या तू येशील काय.
गमन संगतीने.
<laughs> काय काय
तर फायनली मित्रांनो आम्ही आता घरी चाललेलो आहे. आता घरी गेल्यानंतर तुम्हाला पुढचा प्रोडक्ट दाखवते.
प्रोडक्ट हे चमच्याने यात डब्यात काढतोय आम्ही. हे बघू शकता दाद्या रहा नहीं जाता हा ना.
उद्याच्याला मी शाळेतून आणत असतो 1 किलो.
1 किलो
50 रुपयाला दोन.
1 किलो, 1 किलो मध्ये किती बसा सांग बरं.
कशी क्वालिटी
ही बघू शकतात, पडत नाही अजिबातच.
डोक्यात घे ना, हा फुटन फुटन जोरात.
नको गेले लागते.
बाबांना बघू शकता हरभरा चपात्या आणि हे कवटाचं आपण बनवलेलं आहे.
कौ
कवट काढला आणि त्यात चटणी टाक, ते साखर टाकली, पलीकडे चटणी दिदीने घेतलेली आणि इथं दाद्या खातोय. कसं लागतंय दाद्या?
एकदम टेस्टी.
भारी लागतंय मित्रांनो, तुम्ही पण असं करू शकता घरात.